मागील चार दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसानं आज पाचव्या दिवशी देखील नंदुरबार शहराला जोरदार तडाखा दिलाय. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सकाळपासूनच अधूनमधून सुरू असलेल्या पावसानं सकाळी अकरा वाजल्यापासून जोर धरला. जवळपास अर्धा तास पडलेल्या जोरदार पावसानं शहरातील अनेक भागामध्ये पाणी साचल्याचं चित्र दिसून आलं. मार्केट परिसर, आमदार कार्यालय, सुभाष चौक, मंगल बाजार, गणपती मंदिर परिसर अशा विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. काही ठिकाणी दुकाने आणि घरांच्या आत पाणी घुसल्यानं व्यापाऱ्यांचं किरकोळ नुकसानही झालंय. बाजार परिसरामध्ये नागरिक आणि वाहन चालकांना वाहतुकीमध्ये अडचणी येत आहेत. पावसाचा जोर कायम असल्यानं पाणी बाहेर जाण्यास वेळ लागतोय. दरम्यान हवामान खात्यानं पुढील चोवीस तासांसाठी अजून पावसाची शक्यता वर्तवली आहे. दरम्यान अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्ग देखील चिंतेत आहे. परिसरातील मिरची, केळी आणि पपई पिकांचं पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काढणीवर आलेला कापूस तर पावसामुळे पूर्णतः खराब झालाय. तसेच इतर पपई, मिरची आणि केळी यासह विविध पिकांवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. यामुळे अवकाळी पावसामुळे नागरिकांसह शेतकरी राजा देखील आता चिंतेत पडला आहे.